उंब्रज शिवडे गावच्या हद्दीत असणाऱ्या उत्तर मांड नदीच्या पुलावरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो. हा कचरा हटवण्याचे मोठे आव्हान उंब्रज व शिवडे या दोन्ही ग्रामपंचायती समोर आहे. तसेच महामार्ग देखभाल विभागाचेही याकडे दुर्लक्ष आहे. त्यातच शनिवारी या कचऱ्याजवळ अज्ञाताने मृत घोडे टाकले आहे. मुक्या प्राण्यांचा स्वार्थासाठी वापर करण्याची प्रवृत्ती व या प्राण्यांचा वापर संपल्यानंतर त्याला रस्त्यावर फेकून देणारी मानवी वृत्ती बोकाळली असून या प्रकाराचा तीव्र संताप उंब्रज परिसरातून व्यक्त होत आहे. उंब्रज व शिवडे या दोन्ही गावच्या हद्दीत असणाऱ्या उत्तर मांड नदीच्या पुलावर मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो. हा कचरा हटवण्याची मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून होत आहे, मात्र याकडे कुणीही लक्ष देत नाही. शनिवारी याचाच गैरफायदा घेत एका अज्ञातानं मृत झालेले घोडे निर्दयपणे या पुलावर टाकले आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांनाही सकाळपासून याचा मोठा अडथळा होत असून मोठी दुर्गंधी या परिसरात पसरणार आहे. त्यामुळे सदरचे मृत घोडे येथे कोणी टाकले याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करणे गरजेचे आहे.